राखीव प्रवर्गातून कोणत्याही शासकीय सवलतीचा लाभ घ्यायचा असेल तर जातीच्या दाखल्याची पडताळणी म्हणजेच जात वैधता प्रमाणपत्र लागतं. पण जात वैधता प्रमाणपत्र मिळवताना माराव्या लागणाऱ्या हेलपाट्यांमुळं अनेक जण अक्षरशः वैतागतात. पण एक दोन वर्षापूर्वीची ही परिस्थिती आता बदलली आहे. Kolhapur जिल्हा जात पडताळणी समितीकडं जुलै महिन्यात 3600 प्रकरणं दाखल झाली. एका आठवड्यात 1250 अर्जदारांना त्यांच्या ईमेलवर वैधता प्रमाणपत्र पाठवण्यात आलंय. एकूणच जात पडताळणी समितीनं चांगलीच गती घेतली आहे.
गेल्या काही वर्षांपासून विविध समुदाय जातीय आरक्षणासाठी संघर्ष करत आहेत. राखीव प्रवर्गातून शासकीय सवलतींचा लाभ घेण्यासाठी जातीच्या दाखल्याबरोबरच नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र असावं लागतं. निवडणूक, शिक्षण आणि नोकरीच्या कामासाठी जात वैधता प्रमाणपत्र लागतं. जातीचे दाखले महसूल यंत्रणेकडून दिले जातात, तर सामाजिक न्याय विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या जात प्रमाणपत्र पडताळणी समितीकडून त्या कागदपत्रांची पडताळणी करून वैधता प्रमाणपत्र दिलं जातं. गेल्या काही वर्षात जात पडताळणी समित्यांचं कामकाज मंदगतीनं सुरू होतं, पण अलीकडच्या काळात त्यामध्ये सुसूत्रता आली आहे. ऑनलाईन पद्धतीनं बार्टीच्या वेबसाईटवर कागदपत्र आणि अर्ज दाखल करावा लागतो. त्याची एक कॉपी समितीच्या कार्यालयात जमा करावी लागते. कागदपत्र परिपूर्ण असणाऱ्या अर्जदाराच्या ईमेलवर 8 ते 15 दिवसात जात वैधता प्रमाणपत्र पाठवलं जातंय, अशी माहिती जात पडताळणी समितीचे उपायुक्त उमेश घुले यांनी दिली.
सद्यस्थितीमध्ये शैक्षणिक प्रवेश प्रक्रिया चालू आहे 24-25ची. याच्यामध्ये प्रामुख्याने व्यवसाय अभ्यासक्रमासाठी ज्या मुलांना अभ्यासक्रमासाठी ज्यांना आरक्षणातून प्रवेश घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी प्राधान्याने आपल्याला जात प्रमाणपत्र पडताळणीचा निपटारा करण्याचं काम सद्यस्थितीमध्ये समितीमार्फत सुरू आहे. याच्यामध्ये जवळपास या महिन्यामध्ये 3600 प्रकरणं आमच्याकडे दाखल झाली होती आणि त्याच्यापैकी जवळपास 1240 प्रकरणावरती आम्ही या मराठी वैधता प्रमाणपत्र दिलेले आहेत आणि प्रामुख्याने ह्या मागील आठवड्यापासून हा प्रकरणांचा आवक ही जास्त आहे आणि आमचे सर्व समितीचे अधिकारी कर्मचारी हे प्राधान्याने विशेष मोहिमेद्वारे या प्राप्त प्रकरणावर निपटारा करत आहेत.
शैक्षणिक सत्र सुरू झाल्यानं जात पडताळणी समितीकडे अर्जांचा अक्षरशः ढीग लागतोय. SEBCचे दाखलेही पडताळणीसाठी मोठ्या प्रमाणावर येत आहेत. त्यामुळे Kolhapur जात पडताळणी समितीवर कामाचा ताण वाढलाय. मनुष्यबळ पुरेसं नसतानाही समितीचे अधिकारी कामाचा उरक करण्यासाठी अधिक मेहनत घेत आहेत. Kolhapur समितीकडे जुलै महिन्यात 3600 अर्ज दाखल झाले, तर एका आठवड्यात 1240 अर्जदारांच्या ईमेलवर जात वैधता प्रमाणपत्र पाठवली आहेत. त्रुटी वगळता उर्वरित अर्जांचा निपटाराही जलदगतीनं सुरू असल्याचं उमेश घुले यांनी सांगितलं. दरम्यान सवलत नाही मिळाली तरी चालेल, पण जात पडताळणीची कटकट नको अशी मानसिकता काही वर्षांपूर्वी राखीव प्रवर्गातील नागरिकांची होती. पण जात पडताळणी समित्यांच्या कामात सुसूत्रता आल्यानं अर्जदार नागरिकांना दिलासा मिळालाय.